नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसा म्हणजे नवरात्रीचा सण आता जवळ आला आहे, तर आजचा ब्लॉग खूप लेट स्टार्ट होतोय, म्हणजे दोन वाजता दुपारचे. आता जस्ट कॉल आला होता काळके मंदिरातनं की जरा ये तिथे, म्हणजे आपल्या काळकेदेवीची आरती लाईव्ह करायची असते, म्हणजे दरवर्षी आम्ही करतो, त्याच्यासाठी कॉल आलेला, म्हणजे काहीतरी पीसीचा प्रॉब्लेम झाला, तेच आता बघायला जातोय आणि तुम्हाला दाखवतो मंदिर पूर्ण कसा एकदम कलर केलेला आहे तो, आणि प्लस दाखवतो म्हणजे असे लाईन पण दाखवून झाले, कुठे दुकान टाकायचे कुठे नाही ते सगळं झालंय, ते पण मी तुम्हाला आता दाखवतो. आता जस्ट मी जातोय, मग बघूया. तसा पाऊस तर खूप आहे, दोन दिवस दोन तीन दिवस पाऊस खूप आहे. आज पण आहे जरा, आता निवाला आहे, पण तसं वातावरण आहे ढगाळ, जरा पाऊस येऊ शकतो. बघूया, आता जातो मंदिरात. दीपराजने फोन केला, दीपराजचाच कॉल आला होता की ये म्हणून, जरा काय समजत नाही, बघतो जाऊन. तर हे बघा मित्रांनो, मी आता जस्ट पोहोचलोय काळके मंदिरात. तुम्हाला मंदिर दिसत असं कलर केलेला आहे ते, हे बघा समोरून दाखवतो तुम्हाला. आता जातो जस्ट वरती बघा, हा ढग दिसत, काळे काळेचं वातावरण केलं आहे पावसाने. मित्र तुम्हाला दिसत असेल हा तांब्याचा लावलेला, तो आता जस्ट लावलेला आहे, म्हणजे जेव्हा पाळी होती तेव्हा लावलेला आहे हा. तर जातोय आतमध्ये, हे बघा पूर्ण क्लीन मंदिर. साफसफाई करता तुम्ही ब्लॉग बघितला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. हे बघा सगळेजण. आणि हा काळका मंदिर आता कलर केला कसला वाटतो कडक, हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला दिसत असेल नाग आहे, छोटी साईज आहे बघा. आता जस्ट कॉल आला होता, तिकडे आम्ही आलेलो, मी आणि दीपराज. हे बघा, तोपर्यंत तुम्ही बघा व्यवस्थित, छोटी साईज आहे, मोठी साईज नाही आहे. चांगला दिसते बेकार. मित्रांनो मगाशी आम्ही काम करत होतो कम्प्युटरचा, म्हणजे नंतर दीपराजला कॉल आला सापाचा म्हणून, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलात, तर छोटा होता साईज, नाग होता, त्याला आता रेस्क्यू केलं आहे आणि आता परत मंदिरात आलो आहे. मंदिरात काही बारीक सारीक काम आहेत, म्हणजे आता चालू आहेत नवरात्री ते, त्यासाठी ते मी तुम्हाला दाखवतो. आणि प्लस आपलं जो काम आहे लाईव्हसाठी आपण आलो आहे, म्हणजे तो करायला, ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो तुम्ही बघता मंदिराच्या आतमधली पण साफसफाई चालू आहे. पुसतात मंदिरावर, शैलेश आहे आणि बाबा आहेत, काय बाबा. आणि इकडं कलर पण काढायचं चालू आहे. हे बघा वरती, हे आत्ता कलर केलं सगळं. असले. आणि इकडे विजय दादा, दुसरा दादा आणि दीपराज इथं आहे.
तर मित्रांनो पी सीचा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे हे वाढवायचं आहे, रॅम वाढवायचा आहे प्लस सॉफ्टवेअर वाढवायचा आहे, आणखी ती बरोबर होऊन जाईल कारण हँग होतो. तो पण मी तुम्हाला दाखवतो टाईम टेबल काय आहे तो नवरात्रीतला काळका मंदिराचा. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. गाव सात वाडीचे जे आहेत ना त्यांचं नाच तुम्हाला बघायला भेटणार आहे. परत पाच तारखेला राजेश निकम आणि अमोल दैत्य यांची डबलबारी जंगी सामना. सहा तारखेला कीर्तन आहे कबीर महाराज अत्तार, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. सात तारखेला मंगलागौर आहे. परत आठ तारखेला अविनाश महाराज यांचा हे आहे कीर्तनाचा कार्यक्रम आहे. परत नऊ तारखेला सिंगलबारी, दहा तारखेला दांडिया, म्हणजे गावातले जे आहेत ना सातवाडीतले त्यांना इथं गरबा खेळायला जाणार आहेत. अकरा तारखेला तुम्हाला परत डबल बारी बघायला भेटणार आहे, शाहीर संदीप मोरे आणि तुषार पंधरे. बारा तारखेला परत दांडिया आणि चोवीस तारखेला पूजा आहे, चोवीस दहाला. आणि तिथे तुम्हाला एक बघायला खास आहे तेव्हा वैभव ऑर्केस्ट्रा आहे, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित तर. आणि वरील सगळे कार्यक्रम आहेत ते बरोबर आठ वाजता चालू होतील. तर सात वाजता या, जागा जिंका. हे बघा, आणि तुम्हाला दाखवतो इकडे हे सगळी मंडळी. आणि काळकेदेवीचे चार बहिणी आणि एक भाऊ तुम्हाला दाखवते बघा. हे काळकेदेवी आपली, हे खेडजाई, तर रेटजाई, पात्रजाई, रामवर्धनी आणि खेमनाथ. हे काळकेदेवी देवींच्या बहिणींचे नाव आहेत आणि भावाचे. आणि हा इकडे बाहेरचं मंदिर आहे, हे बघा. आपण कलर करायचे बाकी आहे, करतील या दोन तीन दिवसात. पण हा कलर तुम्ही झाले तुम्ही बघितला आहातच, कसला एक नंबर वाटतो का मंदिर हे बघा. आणि आतमध्ये कार्यक्रम आहे तुम्ही बघितला तुम्ही, चालूच आहे साफसफाईचा, दाखवते जाऊन आता आतमध्ये एक मिनिट. आणि आपली व्हिडिओ चांगली व्हायरल झाली मित्रांनो. बाहेरून आता जस्ट आलो, टाइम टेबल तुम्ही बघितला आहातच. बाकी सगळेजण आम्ही ते रिलॅक्स करतोय बघा, आराम करतोय. विजय दादा तिथं आहे, लक्ष्मी आई, दादा.
आणि ह्या आता बघा, मी मोठी मी लहान आहे आणि ही सगळी मोठी आहे.
आणि इकडे टुपा लावायचं काम चालू आहे, सागर दादा इथं आहे, टुपा लावतो हे बघा. हा इकडे नारळ लावतो टुपा आहे बघा,
भाचा पण लक्ष्मी बोलतोय, तो भाचा लक्ष्मी बोलतोय, तो नाऱ्या माझा भाचा पण लक्ष्मी
हे बघा
काय काय काय
बोलतोय. हा, हा तेवढा पोरगा नाही काय बोलत
काय ना?
नाही, तो भाचा मध्ये खरा भाचा आहे तो.
हा?
आहेच नाही. जावई कसं बोलते? हा पान दे आता.
ओ आजी, पान बिन काही नाही.
आता आजी.
पान ओ पान तिकडे वरती, पान वरती, हे पान वरती भेटती,
जातात निघून जातात. नको मला वरती.
वरती या ना हॉटेलला.
दाखवलंय.
हो.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी आता, म्हणजे इथं नंबर टाकले, जे हे नंबर आहेत तिथे म्हणजे दुकान ऑलरेडी झालेले आहेत, जे बुक केलेली आहे जागा. हे बघा तुम्हाला दिसत असेल आता व्यवस्थित सगळेजण. हे बघा हे जे नंबर तो तुम्हाला दिसत आहे तिथे दुकानं लागणार आहेत. हो भारी. आणि मी तुम्हाला दाखवेनच ते, तेव्हा पूर्ण भरलेलं असेल. आता रिकामा रिकामा वाटतंय पण तेव्हा फुल भरलेलं असेल. पहिल्या दिवशी तुम्ही बघा पूर्ण नक्षा चेंज असेल काळके मंदिराचा. हे बघा हे जे नंबर टाकले तिथे दुकान आहेत. तर तुम्हाला कोणाला टाकायचं असेल दुकान इथे तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करा.
आणि टाका, म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला सांगते कसं काय आहे ते. हे बघा मित्रांनो, आता वाजलेत साडेतीन. ज्या कामासाठी मी गेलो होतो म्हणजे दोन वाजता गेलो होतो, तो काय काम झाला नाही. तिथे जरा वेळ बघितला, त्याच्यानंतर तिकडचा कॉल आला, तुम्ही बघितला, मग कॉलवर तिथे गेलो होतो, म्हणजे रेस्क्यू करत होता नाग, त्या नागाला रेस्क्यू केली. जो काम व्हायचा होता तो झाला नाहीच आहे, दोन दिवस लागतील. तर बघूया, फक्त काय रॅम वाढवायचे, ते वाढवल्यावरती होईल ओके असं मला वाटते. पण तसं चालतंय तेवढं, पण जरा हँग होते तिची. आता जातोय घरी, जेवलो नाही, आता जेवतो आणि मग रिटर्न येतो मंदिरात. आणि बरीच कामं आहेत बारीक सुरीक, मग दाखवतो मी. मित्रांनो मी तर आता वरती आलो आहे, म्हणजे थंड घ्यायला आलो होतो. स्टिंग पाहिजे होती का, आताची तर स्टिंग नाही, आता शिंद्यांची जातोय. आणि हा कालचा ब्लॉग आहे. ब्लॉग कसा होता नक्की सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.